आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होळीत नारळ का अर्पण करतात? काय आहे यामागचं मोठं कारण? जाणून घ्या ज्योतिषशास्त्रानुसार. होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा करतात. या दिवशी लोक एकमेकांमधील मतभेद विसरून एकत्र येतात. होळीच्या दिवशी holikadahan केलं जातं, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला रंगाची उधळण करून होळी खेळली जाते. होळीत नारळ टाकण्याची परंपरा आहे, पण होळीत नारळ का आणि कशासाठी टाकला जातो हे अनेकांना माहीतच नसते. याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नारळाला असलेले डोळे हे त्रिगुणांचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे पूजेमध्ये नारळाला विशेष महत्त्व आहे. नारळाला कामधेनू तर नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. होलिका दहनाच्या दिवशी आगीत नारळ अर्पण केल्यास घराची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते अशी मान्यता आहे. तसेच घरातील व्यक्तीवर असलेला कर कर्जाचा डोंगर देखील हलका होण्यास मदत होते. त्याचबरोबर अशी देखील समजूत आहे की नारळाला होळीच्या अग्नीत समर्पित केल्यास व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच होलिका दहनाच्या दिवशी कापूर टाकून नारळ जाळल्यास तुमची अनेक दिवसापासून रखडलेली कामे मार्गी लागण्यास मदत होते अशी सुद्धा मान्यता आहे. रामकृष्ण हरी.